R N N news मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बघा R N N news Marathi, रहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा. R N N news Marathi. कोंबडा पळाला लंडनला पुसदच्या बरखा टाकीजमध्ये प्रदर्शित.
अरे कसं फेडू मी हे कर्ज?
एक दिवस मी खूप मोठा क्रिकेटर होणार.
काल दिलेले सगळे सप्लाय. एका दिवसात एवढे पैसे कुठे उडवले तू?
सुचिताशी माझं लगीन कवा लावून देणार मामा?
आईला परत तीच रेकॉर्डिंग.
आणि माझं कृष्णासोबत सूत्र जुळत नाही.
पारो, तुला किती हाका मारो?
पाहुणे.
पुसद येथील रवी खिल्लारे यांनी दिग्दर्शित केलेला धमाल मराठी विनोदी चित्रपट konbda palala landanla हे सात नोव्हेंबर पासून पुसदच्या बरखा टॉकीजच्या रुपेरी पडद्यावर पुसदच्या प्रेक्षकांना बघावयास मिळणार आहे. चित्रपटाच्या नावावरूनच तुम्हाला समजले असेल की चित्रपट किती विनोदी आहे. या चित्रपटात प्रमुख भूमिकेत शंतनू मोघे, ओजस पाटील, अभिषेक पाटील, जिया चव्हाण, रुपाली जाधव, मोसमी टोडलकर, अनंत जोग, नागेश भोसले, चेतन दळवी या नामांकित कलाकारांसोबत स्थानिकच्या कलाकारांनाही काम करण्याची संधी रवी खिल्लारे यांच्यामुळे मिळाली आहे. या चित्रपटात आनंद शिंदे, हरिहरन, केतकी माटेगावकर यांनी गाणी गायली आहेत. हा चित्रपट केवळ मनोरंजनाच्या दृष्टिकोनातून निर्मित केला असून हा चित्रपट बघितल्यानंतर तुमचे निखळ मनोरंजन होईल. तरी पुसदच्या जास्तीत जास्त रसिक प्रेक्षकांनी हा चित्रपट बघावा असे या चित्रपटाचे निर्माते निर्देशक रवी खिल्लारे यांनी आवाहन केले आहे. R N N news Marathi, Pusad.
अरे कसं फेडू मी हे कर्ज?
एक दिवस मी खूप मोठा क्रिकेटर होणार.
काल दिलेले सगळे सप्लाय. एका दिवसात एवढे पैसे कुठे उडवले तू?
सुचिताशी माझं लगीन कवा लावून देणार मामा?
आईला परत तीच रेकॉर्डिंग.
आणि माझं कृष्णासोबत सूत्र जुळत नाही.
पारो, तुला किती हाका मारो?
पाहुणे येणार आहे आजच.
काय बी झालं तरी तुला तुझं लग्न ना ह्याच्या बरोबर करायला पाहिजे. हा.
तुमचे स्वप्न साकार होतील. प्रयत्नांचे खडे रगडिता वाळूतूनही देल गळे.
तो जर कोंबडा सापडला ना, तुमचे सगळे स्वप्न पूर्ण होतील.
कोंबडा धनिया जर सापडला नाही तर तुझी काही खैर नाही, समजलास की पप्या?